मी शरद राजे. आज मानसिक आरोग्य दिन व विश्व संविधान दिन यानिमित्त आपण सायकल राईड केलेली आहे. तर आपलं एक शारीरिक आणि मानसिक आरोग्य स्वस्थ राहण्यासाठी, म्हणजे शरीर तर आहेच, पण त्याचसोबत आपलं मानसिक आरोग्य फार महत्वाचं आहे की जे तुम्ही एक अर्धा घंटा, एक घंटा सायकलिंग केल्यामुळे तुमचं पूर्ण शरीर आणि मन दिवसभर ताजेतवानं राहण्यासाठी खूप मदत करते. तर ह्या ग्रुपच्या माध्यमातून मी जेव्हापासून जॉईन केलेलं आहे की त्यापासून खरंच माझं 2-3 वर्षात तर खूप आयुष्य बदललेलं आहे. आणि तुम्ही पण दररोज एक तास का होईना एक सायकलिंग म्हणा किंवा रुटीन चालणे म्हणा की हे शारीरिक आरोग्यासाठी तुमचं खूप चांगलं आहे. तर दररोज एक तास सायकलिंग, अर्धा घंटा, तर तेवढं चालू ठेवणं तुम्ही खूप उत्तम आहे. आणि ह्या ग्रुपच्या माध्यमातून आज एक जनजागृती म्हणा की एक चार लोकांपर्यंत पोहोचतंय की बुवा आपण एक काहीतरी चांगलं करतोय आणि त्यातून त्यांचं जर का त्यांना काही शारीरिक मानसिक त्रास असतील तर सर जसं म्हटलं समर्थ हॉस्पिटल, त्यांच्याकडे पण आपण जाऊ शकता किंवा मग तुम्हाला काही त्रास होत तर डॉक्टरांशी हे करून डिसाईड करून तुम्ही तुमचं बदलू शकता मानसिक आरोग्य.
माझं नाव तनय आहे. मी और छत्रपती संभाजीनगर ते समृद्धी महामार्गच्या ब्रिज पर्यंत आज आम्ही राईड केलेली आहे आणि आम्ही वर्ल्ड मेंटल हेल्थ निमित्त आज राईड केलेली आहे. मी सिक्स स्टँडर्ड मध्ये आहे. माझ्या स्कूलचे नाव केम्ब्रिज स्कूल आहे.
इतर मुलांना काय सांगणार आता? लहानपणामध्ये मधुमेह वगैरे असे आजार होत आहेत त्यांना.
हा, तर आपण सायकलिंग करायला पाहिजे. त्याच्याने कार्डिओ फिटनेस होतो आणि आपला वेट लॉस पण होतो.
माझं नाव रत्नेश परमेश्वर. मी पिसादेवीहून संभाजी समृद्धी हायवेवर आलेलो आहे. मी फोर्थ मध्ये आहे. माझ्या स्कूलचं नाव ड्रीमलँड इंग्लिश स्कूल.
आज सायकल राईड केली आहे.
आज मी सायकल राईड केली आहे.
कशाबद्दल?
विश्व मानसिक आरोग्य दिवस.
काय वाटतं सायकल राईड करून?
सायकल रायडिंग करून मला वाटतं लाभ होतोय, हाईट ते. Thank you.
येताना पडलो म्हणा मी.
नमस्कार, मी डॉक्टर विजय व्यवहारे, सायकलिस्ट फाउंडेशन आणि समर्थ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज छत्रपती संभाजीनगर शहर ते समृद्धी महामार्गापर्यंत सायकल राईडचं नियोजन केलंय. आज वर्ल्ड मेंटल हेल्थ डे आणि जागतिक संधिवात दिवस पण आज आहे. तर याबद्दल जनजागृती करण्यासाठी आम्ही या सायकल राईडचं आयोजन केलंय. जनजागृती म्हणजे संधिवात असेल तर तुम्हाला त्रास होतोय गुडघेदुखीचा, जॉईंट, तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना दाखवा. जर आपल्या घरामध्ये, आजूबाजूला, मित्र परिवारामध्ये तुम्हाला जर असं डाऊट असेल की बाबा यांना काहीतरी मानसिक त्रास असेल, तर यांनी आपल्या डॉक्टरांशी संपर्क करावा किंवा समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर अरुण गाडे पाटील आहेत, त्यांना संपर्क करावा. ते तुम्हाला यावर मार्गदर्शन करतील. हे आमच्या या राईडचं उद्दिष्ट होतं. आणि सायकल चालवणे नेहमीच आहे की 30 मिनिटं सायकल चालवल्याने तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात, त्याला एंडोर्फिन नाव म्हणतात. सायकल 30 मिनिटं चालवल्यानंतर तुमचं मन प्रसन्न राहतं, दिवसभर तुम्हाला ऊर्जा मिळते आणि मेन म्हणजे डिप्रेशन पासून तुम्ही लांब राहता. ऑटोमॅटिक डिप्रेशन आपल्या मनातलं कमी होतं, आपल्या शरीरातलं डिप्रेशन कमी होतं सायकल नियमित चालवल्याने. हा आमचा राईडचा उद्देश होता आजचा.
स्टार्ट करू. मी डॉक्टर अरुण गावंडे, मी एक होमिओपॅथिक डॉक्टर आहे आणि सायकलिस्ट फाउंडेशन मध्ये मी कोषाध्यक्ष आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आजचा राईडचा उद्देश आहे जागतिक मानसिक आरोग्य दिवस आणि आज जागतिक सांधेवात दिवस आहे. सायकलिंगचा फायदा असा आहे की तुमचं मन आणि शरीर दोन्हीही मजबूत राहतं. सायकलिंगमुळे काय होतं की जसं आपण एक अर्धा तास जर सायकलिंग चालवली रोजची, तर यांनी मन प्रसन्न राहतं आणि दुसरे आपले गुडघे मजबूत राहतात, आपले बॅक पेन जे स्पाईन आपला मजबूत राहतो, पाठीचा कणा मजबूत राहतो. हे दोन्ही पण फायदे आपल्याला शारीरिक आणि मानसिक सायकलिंगमुळे होतात. तर सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही सायकलिंग आणि अदर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी काहीतरी अर्धा तास रोज करायला सुरू करा, जेणेकरून तुमचं मन आणि शरीर दोन्ही मजबूत राहील. धन्यवाद.
मी प्रणिता बर्दापूरकर. मी गेल्या 3 वर्षापासून सायकल चालवते. मला खूप अनुभव आला. संभाजीनगर छत्रपतीचा आमचा ग्रुप आहे, डॉक्टर विजय व्यवहार यांचा CFC. माझं हॉस्पिटल पण आहे घरी. माझ्याकडे सगळे आरोग्याचेच ह्याचेच आहेत. हेल्थ मेंटलबद्दल बोलायचं तर सायकल सगळ्यात फिटनेससाठी एकदम बेस्ट आहे. त्याने व्यायाम होतो, तब्येत छान राहते आणि मुख्य म्हणजे शरीर फिट राहतं. आणि मुख्य म्हणजे लहान मुलांनी तर जास्ती चालवावी, मोठ्यांनी पण चालवावी आणि सगळ्यांनी सोबत चालवावी, जेणेकरून उत्साह येतो. नाही तर मग हा गेला पुढे, तो गेला पुढे, त्या भीतीने माणूस कॉन्फिडन्स हरवतो. ते नाही हरलं पाहिजे लाईफमध्ये. बाकी सगळे अशी माझं खूप चांगलं बॉन्डिंग आहे, छान. आणि मला सायकलमध्ये खूप इंटरेस्ट आहे.